शेतकरी बंधूंनो नमस्ते. मी बी टी गोरे आणि बी टी गोरे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, शेती करत असताना आणि त्यातल्या त्यात कांद्याची शेती करत असताना सगळ्यात मोठी जी समस्या आपली आहे ती समस्या आहे लेबरची. लेबर एक तर मिळत नाही आणि ज्या पद्धतीने आपल्याला लागवड करायला पाहिजे त्या पद्धतीने लागवड करत नाही. ह्या दोन मोठ्या समस्या आहेत. मग आपण एम पीतलं लेबर आणायचं, राजस्थानवरनं लेबर आणायचं, वेगवेगळ्या ठिकाणून आपण लेबर आणायला सुरुवात केलेली आहे, परंतु ते लेबर हे जे काम करायला पाहिजे ते काम व्यवस्थित करत नाही आहे. आणि काम फक्त व्यवस्थित झालं नाही, काम फक्त वेळेत झालं नाही म्हणून आपले उत्पादन घटले जातात. कांद्याची लागवड तशी पंधरा डिसेंबरच्या आसपास जर झाली तर खूप चांगलं उत्पादन मिळतं, कारण ज्यावेळेस आपला कांदा फुगवणीच्या अवस्थेमध्ये राहतं त्यावेळेस टेम्परेचर खूप जास्त वाढत नाहीये. जसजसे आपण लेट करणार तसतसं आपला कांदा निघायला उन्हाळ्यामध्ये जाणार आणि बऱ्यापैकी कांदा जमिनीच्या वरती जो राहतो त्याला चट्टा पडतो उन्हाचा आणि पात पण चांगली राहत नाही, त्यामुळे आपलं उत्पादन घटतं. एस पी ॲग्रो नावाची कंपनी आहे, ज्या कंपनीने प्लांटर बनवलेला आहे कांद्याचं रोप लावण्यासाठी. सगळे मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे की याचा एकरी खर्च किती येतो, किती इंच बाय किती इंचावरती रोपं लावले जातात, याच्यासाठी किती लेबर लागतंय, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे कारण नवीन तंत्रज्ञान आहे. आतापर्यंत तो कदाचित काही लोक हे पहिल्यांदाच ऐकत असेल की कांद्यामध्ये एवढे जास्त आपण रोपं लावतो आणि ते प्लांटरनी कसं शक्य आहे. हे सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे काय ॲनिमेटेड नाही आहे, हे फक्त माझ्या शेतामध्ये तयार केलेलं व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे सगळं मागे जे सगळं झालेलं आहे हे सगळी लागवड ह्या प्लांटरनी झालेली आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं कांद्याचे रोपं एका एकरमध्ये तुम्ही किती लावता त्यानुसार तुमचे तेवढे कांदे एका एकरमध्ये मिळणार आहे. मग जे शास्त्रीय पद्धतीने जे अंतर सांगितलं जातं ते किती आहे, साडेपाच इंच बाय साडेचार इंच. ह्या अंतरावरती कांद्याची लागवड जर झाली तर तुम्हाला प्रत्येक कांदा एकसारखा मिळतो आणि त्या कांद्याच्या मुळांसाठी जेवढी जागा पाहिजे तेवढी मुळांसाठी जागा आणि पाथीसाठी जेवढी वरती जागा पाहिजे सूर्यप्रकाश घेण्यासाठी तेवढी जागा त्याला मिळते. आणि हे लेबरकडनं आपल्याला शक्य होत नाही, कारण लेबर गही घेतं, त्याच्यामध्ये रोपं ठेवतं आणि पुन्हा ते मातीनं झाकून टाकतं, त्या पद्धतीने लागवड करत राहतं.
मी कायम सांगत आलेलो आहे की एका एकरमध्ये तुम्ही किती रोपं लावता, ज्या पद्धतीने सीड ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर रोपं औषधात बुडवणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर जो बेसल डोस तुम्हाला टाकायचा आहे तो कोणता टाकायचा ते जेवढं महत्त्वाचं आहे, त्याच्यानंतर तो चार इंच मातीमध्ये मिक्स करणं महत्त्वाचं आहे, शेत एकदम प्लेन असलं पाहिजे, ढेकळं नसले पाहिजे, ते जेवढं महत्त्वाचं आहे. नंतर केलेले फवारण्या वेगवेगळ्या वॉटर सोल्युबल फर्टिलायझरच्या, पी जी आरच्या, बुरशीनाशकाच्या, कीटकनाशकाच्या, हे जेवढं महत्त्वाचं आहे. लागवड झाल्याबरोबर तणनाशकाचा वापर तण उगवणीपूर्वी करणं हे जेवढं महत्त्वाचं आहे, तेवढंच महत्त्वाचं एका एकरमध्ये तुमचे कांदे किती बसलेले आहेत, रोपं किती लावलेले आहेत, एका एकरमध्ये तुम्ही कांदा किती काढताय, संख्येमध्ये किती काढताय, त्यावरती तुमचं टनेज येत असतं. आणि हे या प्लांटरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर आता हे जे दोन रोपं आहेत, ही दोन ओळ आहे, ह्या दोन ओळीमधलं अंतर जे आहे ते साडेपाच इंच आहे आणि हे दोन झाडं जे आहेत ह्या दोन झाडांमधलं अंतर साडेचार इंच आहे. म्हणजे एका एकरमध्ये तुम्ही अडीच लाखाच्या आसपास रोपं लावतायत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता हे जे आहे समजा हे साडेपाच इंच आहे, साडेपाच इंचांमधनं इकडं पावणे तीन इंच गेलं, याचं पावणे तीन इंच गेलं, मधलं जर अंतर आपण मोजलं तर एक फुटाच्या आसपास आहे. सहा फुटाचं हे बेड आहे, सहा फुटाच्या बेडमध्ये एक फूट फक्त तुमचं खाली जात आहे. म्हणजे आपलं क्षेत्र जे खाली राहतं, जेव्हा आपण वरंबे करतो, जेव्हा आपण बेड करतो, जेव्हा आपण मधली सरी ठेवतो, ती जी जास्त क्षेत्र आपलं खाली राहतं ते ह्या प्लांटरमध्ये राहत नाहीये. ही सगळ्यात मोठी, एका एकरमध्ये रोपांची संख्या जास्त म्हणजेच कांद्यांची संख्या जास्त म्हणजेच टनेज जास्त, हे सगळ्यात चांगलं आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होते की जी गही राहते, या पद्धतीने गही आपण घेतो आणि या पद्धतीने गही घेतो आणि त्याच्यामध्ये झाडं लावतोय, तर याच्यामध्ये रोपं लावताना दोन रोपांमधलं लेबर अंतर चार बोटाचं ठेवतंय, जे की इथं साडेचार इंचाचं आहे, आणि दोन ओळींमधलं अंतर जे जात आहे ते तुमचं ती गही घेतल्यामुळं कधी कधी सहा इंच, सात इंच, आठ इंचापर्यंत जात आहे. रोप जेवढं लांब तेवढं ते रोप असं खाली झोपलेलं राहतं. तर हे तिथं तुम्हाला प्लांट पॉप्युलेशन इथं वाढणार आहे. याचा आणखी एक फायदा काय होतो, प्रत्येक रोपाला इथे सगळ्या बाजूने सारखी जागा मिळणार आहे त्याच्या मुळाच्या वाढीसाठी आणि त्याच्या पाथीच्या वाढीसाठी. कारण दोन रोपांमधलं अंतर तुम्हाला कुठेही पूर्ण क्षेत्रामध्ये तुम्ही मोजलं तर साडेचार इंचच येणार आहे आणि दोन ओळींमधलं अंतर कुठेही मोजलं तर साडेपाच इंचच मिळणार आहे. म्हणजेच काय, सारखी जागा अन्नद्रव्य घेण्यासाठी आणि सारखं ऊन वरती प्रकाश संश्लेषण क्रिया होण्यासाठी, म्हणजेच काय, प्रत्येक कांदा सारखा. तुम्ही पाहिलं असेल जिथं आपण दाट लागवड करतो तिथं कांदा बारीक होतो. हा सगळ्यात मोठा जो इथला फरक आहे ह्या प्लांटरनी प्लांटेशन करायचा, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. दुसरा फायदा मी याच्यामध्ये आणखी एक जबरदस्त तुम्हाला सांगतो. ह्या प्लांटरमध्ये तुम्ही पाहिलं असेल रोप हे खाली जातंय, एक खड्डं केले होतंय ऑटोमॅटिकली, त्याच्यामध्ये रोप जात आहे, तर तुम्हाला रोप उभंच दिसतंय. आपण ज्यावेळेस रोप लावतो त्यावेळेस ते रोप पडलेलं राहतं आणि आठ दहा पंधरा दिवस तर त्याला असं वरती येण्यासाठी राहतं आणि हा जो बेंड आहे हा बेंड तुम्हाला तिथं होत असतो. या प्लांटरनी ते रोप डायरेक्ट सरळ उभं राहत आहे, जमिनीमध्ये उभं राहत आहे, त्याच्यामुळे त्याला ती जी एनर्जी उभं राहण्याची ती इथं लागणार नाहीये. हा दुसरा फायदा तुम्हाला त्याच्यामधनं होणार आहे. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा एक आहे की इथे तुम्हाला खोलीमध्ये रोप पडतंय. ज्यावेळेस आपण महिलांकडनं लागवड करतो त्यावेळेस ते रो गही घेतली जाते, लाईन ओढली जाते आणि त्याच्यावर फक्त रोप ठेवलं जातं आणि थोडी मातीवरनं त्याला पडते. म्हणजे काय, तो जो कांदा आहे तो कांदा आपला जमिनीबरोबरच राहतोय आणि आता इथं जो आहे हा पूर्णच्या पूर्ण खाली गेलेला आहे, इथपर्यंत मातीमध्ये गेलेला आहे. याचा फायदा काय होतोय, जेवढा कांदा वरती लावला तेवढा कांदा चपटा होतो आणि जेवढा कांदा तुम्ही लागवडीच्या वेळेसच खोल लावणार आहे तेवढा कांदा तुमचा उभा होतो. या पद्धतीने चपट्या कांद्याचं वजन, त्याचा डायमीटर सेम आहे. जर तुम्हाला पन्नास मिलीमीटरचा साठ मिलीमीटरचा कांदा मिळत असेल, तो जर चपटा असेल तर त्याचं वजन कमी भरणार आहे आणि त्याच डायमीटरचा कांदा जर उभा असेल, जे की फक्त रोप खाली गेल्यामुळं तुम्हाला मोठा तो लांबुळका कांदा होत असतो, त्याचं वजन तुम्हाला जास्त भरतंय. म्हणजे वजन वाढायचं असेल तर तुमचा कांदा हा खोल लागवड झाला पाहिजे, जे लेबरकडनं आपल्याला शक्य होत नाहीये ते फक्त ह्या प्लांटरने आपल्याला इथं शक्य होणार आहे. हा तिसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे. चौथा सगळ्यात महत्त्वाचा फायदा, इथे एका ठिकाणी एक बाई जवळजवळ लावत होती आणि दुसरी जी बाई होती ती दूर दूर लावत होती. ज्या ठिकाणी जवळ लावलं जातं आणि धुकं पडलं जातं, खूप जास्त दव पडलं जातं, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती करपा येतो आणि असे खळे खळे पडल्यासारखे आपल्याला दिसतात आणि ती जी बुरशी आहे तिथून लगेच चांगल्या ठिकाणी पण तिकडं प्रसार तिचा होत राहतो आणि नंतर मग आपलं सगळीकडेच करपा आलेलं, सगळं पिवळं पडलेलं कांदा तिथं दिसायला सुरुवात होतं. इथं तुमचं स्पेसिंग हे पूर्ण क्षेत्रामध्ये साडेचार इंच बाय साडेपाच इंच राहणार आहे, त्याच्यामुळं असं होणार नाही. आला तर मग नैसर्गिक आपत्ती आली तर सगळ्याच इथं तुम्हाला करपा दिसणार आहे किंवा नाही आला तर सगळं क्षेत्र तुमचं एकदम चांगलं राहणार आहे. तर हा एक सगळ्यात महत्त्वाचा जो चौथा फायदा आहे तो तुम्हाला रोग नियंत्रण करण्यासाठी याच्यामध्ये मिळणार आहे. त्याच्यानंतर हे कॉस्ट इफेक्टिव्ह आहे का हे तुमच्या मनामध्ये येत असेल की आम्ही हे जे लागवड करणार आहे तर हे परवडणार आहे का. जे मोठे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हे मशीन घ्यायला काही हरकत नाहीये, पण जे लहान शेतकरी आहेत आणि ज्या गावामध्ये ट्रॅक्टरनी मशागत करणारे लेबर अवेलेबल आहेत किंवा ट्रॅक्टरवाले अवेलेबल आहेत, अशा ठिकाणी त्यांनी जर हे मशीन घेतलं तर ते एका एकरमध्ये एवढे रुपये आम्ही घेऊ ते करून देऊ शकतात. पण अजून मला नाही वाटत की किती लोकांनी हा व्यवसाय चालू केलेला आहे. परंतु आत्ता या ठिकाणी मशीन माझ्या इथं आलेलं आहे. मी फक्त तुम्हाला हे सांगू शकतो, ट्रॅक्टर तुमचा आहे. आता हा जो ट्रॅक्टर आहे हा जॉन डिअरचा आहे, हा बावन्न एच पीचा ट्रॅक्टर आहे. कारण याला मोठा ट्रॅक्टर लागतो, कारण याला पी टी ओ शाफ्ट चालवावा लागतो, सगळे कप फिरवावे लागतात, प्लस ते धरायचं पण आहे रोप, पुन्हा जमिनीत न्यायचंय, ठेवायचंय आणि त्याच स्पीडने त्याला पुढं पण घ्यायचंय. लोपेक्षा पण कमी स्पीड असलेला गिअर ज्या ट्रॅक्टरला आहे तो ट्रॅक्टर याला पाहिजे असतो. आता बऱ्यापैकी सगळे जे काही अद्ययावत ट्रॅक्टर आलेले सगळ्यांना तो गिअर अवेलेबल आहे. तर हे सगळ्यासाठी त्याला पॉवर चांगलं पाहिजे, ट्रान्समिशन चांगलं पाहिजे, जे की मोठ्या ट्रॅक्टरमध्येच मिळतं. लहान ट्रॅक्टरनी हे मशीन चालत नाहीये. ह्या मशीनमध्ये वेगवेगळे व्हेरियंट आहेत. काही हे आता हे जे व्हेरियंट आहे हे सहा फुटाचं बेड लागवड करत आहे. काही दुसरं जे अजून मोठा ट्रॅक्टर असेल तर सात फुटाचं करेल. कारण तुम्ही याचा स्पीड वाढवू शकत नाहीये, तुम्ही याची विड्थ वाढवू शकता. म्हणजे जेवढा मोठा एरिया तुम्ही घेऊन चालणार आहे तेवढे जास्त लेबर तुम्हाला रोपं टाकण्यासाठी लागणार आहेत. तर तो एक बेनिफिट त्याच्यामध्ये आहे की मोठा ट्रॅक्टर असेल तर जास्त रुंदीचं जे मशीन आहे ते मशीन तुम्ही तिथं घेऊ शकता. आता याच्यामध्ये एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की किती डिझेल साधारणतः लागतं एक एकर मला लागवड करायची असेल तर. एक एकर लागवड तुम्हाला करायची असेल तर साधारणतः दहा लिटर तुम्हाला डिझेल लागतंय. शंभर रुपये जर रेट पकडलं तर एक हजार रुपयाचं तुम्हाला एका एकराला डिझेल लागणार आहे. ट्रॅक्टरचा जो ड्रायव्हर आहे त्याला जास्त काम नसतं, कारण हे हळूहळू चालत राहतं, पण तरी पण पाचशे रुपये तर रोज ड्रायव्हर घेणार आहे, पाचशे रुपये तो खर्च आपला आहे. हे जे सहा फुटाचं व्हेरियंट आहे या मशीनचं, याच्यासाठी तुम्हाला पाच लेबर लागतात रोपं टाकण्यासाठी, पाच लेबर लागतात रोपं टाकण्यासाठी. आणि रोप उपटण्यासाठी तुम्ही स्वतः लागवड केली तरी रोप उपटावं लागणार आहे, आणि जर तुम्ही मशीननी लागवड केली तरी रोप उपटावं लागणार, तो खर्च तुमचा तसाच आहे. मग लेबरची कॉस्ट जर आपण तीनशे रुपये धरली, एकदमच शॉर्टेज चालू आहे तर चारशे रुपये पर लेबर जरी पकडली तर दोन हजार रुपये तुम्हाला ते लागणार आहेत. म्हणजे साधारणतः साडेतीन हजार रुपये हा तुमचा खर्च झाला, साडेतीन हजार रुपये हा तुमचा खर्च झाला. ट्रॅक्टरचा डिझेल, ट्रॅक्टरचा ड्रायव्हर आणि जे लेबर तुम्हाला लागवड करण्यासाठी लागणार आहे ते लागणार आहे. तर अशा पद्धतीने याचं इकॉनॉमिक्स आहे स्वतःचं असेल तर. मग आता जे काही व्यावसायिक येतील आणि ते व्यवसाय म्हणून याच्याकडे बघतील आणि ते लागवड तुम्हाला पर एकरने करून देतील.
तरी पण सांगतो, जर लेबर तुमच्याकडं दहा हजार रुपये प्रति एकर लागवड करून देत असेल आणि हे ट्रॅक्टरवाले जर तुमच्याकडनं दहा हजार रुपयेच घेत असतील तर मी सांगेल तुम्हाला लागवड ट्रॅक्टरनीच करायची आहे. हे एस पी ॲग्रोचं जे प्लांटर आहे त्यांनीच करायचे आहे, कारण त्याच्यापासून मिळणारे जे फायदे मी आधी सांगितलेले आहेत की तुम्हाला रोपांची संख्या वाढणार आहे, दोन रोपांमध्ये सारखं अंतर राहणार आहे, तुमच्या इथं मध्ये जे सुटलेलं रान आहे ते बऱ्यापैकी कमी राहणार आहे, कांदा तुमचा खोल जाणार आहे, करप्यावरती तुम्हाला त्याचा इम्पॅक्ट दिसणार आहे. या सगळ्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे की कारण कांदा वरती लावला तर उन्हाने त्याला चट्टा बसणार आहे आणि माझा कांदा पूर्ण जमिनीमध्ये आहे तर तिथं त्याला उन्हाचा चट्टा येणार नाहीये, सनबर्न होणार नाहीये आणि माझा कांदा एकदम चांगला चाळीमध्ये जाईल, तो सडणार नाहीये. इथपर्यंत जर तुम्ही बघितलं तर माझं परसेप्शन, पहिल्यांदाच मी प्लांटरने लागवड केलेली आहे, याच्यापेक्षा दीड पटीने जरी जास्त पैसे गेले तरी मला प्लांटरने लागवड केलेलं परवडतंय. इथपर्यंत मी याचा बारीक अभ्यास केला आणि माझं आता दोन एकरचं क्षेत्र लागवड झालेली आहे आणि राहिलेलं जे एक एकर आहे ते मी प्लांटरनी करणार आहे. ह्या पूर्ण प्लॉटमध्ये मी वीस वीस फुटाचे मध्ये गॅप ठेवलेले आहेत जिथं प्लांटे प्लांटिंग केलेलं नाहीये, कारण ट्रायल घेणं आणि त्या ट्रायलचे आलेले रिझल्ट पुढच्या वर्षी तुम्हाला पुन्हा शेअर करणं हे काम आहे फार्म डी एस एसचं. म्हणून तिथं आता मी लेबर ज्या पद्धतीने लावतो त्या पद्धतीने लावणार आहे. मग ह्या वीस फुटामधले कांदे ह्या बेडवरचे आणि ह्या वीस फुटातले कांदे ह्या बेडवरचे किती किलो भरले आणि मग आपलं उत्पादन किती टक्क्यांनी वाढलं फक्त एकटा प्लांटरचा विचार केला तर, तर ते मी तुम्हाला पुढच्या वर्षी झाल्यानंतर दाखवणार आहे. कारण जो प पंचवीस टन कांदा मी घेतला त्या वर्षी जो चार तासाचा व्हिडिओ मी माझ्या शेतामध्ये घेतला आणि त्याचा हार्वेस्ट डे, विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर वगैरे सगळे आलेले होते, त्यावेळेस जेव्हा प्लांटर नवीन तयार झालेलं होतं आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की असं पण काहीतरी प्लांटर आहे की जे लेबर कमी करून एकदम, याला प्रिसिजन ॲग्रिकल्चर म्हणतात, की प्रिसाइजली शेती एकदम चांगल्या पद्धतीने मॅनेज केली जाऊ शकते. तर ते दाखवलं होतं तेव्हा मी तुम्हाला. पण आत्ता जे आत्ता आत्ता जे आहे ते मी एक्झॅक्ट माझ्या शेतामध्ये ही पूर्णची पूर्ण लागवड आत्ता तुम्हाला जे दिसते पूर्ण ही सगळी लागवड झालेली आहे आणि ही लागवड कशी येते याचे वारंवार व्हिडिओ तुम्हाला मी टाकणार आहे. तर मित्रांनो, एस पी ॲग्रोचं हे प्लांटर सगळीकडे अवेलेबल आहे. स्क्रीनवरती जो नंबर दिसतो तुम्ही त्यांना डायरेक्ट बाकीचे जे टेक्निकल प्रश्न आहे मला माहिती नाही आहे त्यांना तुम्ही विचारू शकता हे कसं चालतं काय चालतं. मध्ये मध्ये जे तुम्हाला व्हिज्युअल्स टाकले गेले की याचे कप कसे आहे, त्या कपमध्ये रोप कसं टाकलं जातं, त्याच्यानंतर त्या आतमध्ये जमिनीत कसं सोडलं जातं, हे सगळंचे सगळं तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. पण टेक्निकल प्रश्न ॲज अ इंजिनियरचे जे प्रश्न राहतात ते जर तुम्हाला विचारायचे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरला तुम्ही कॉल करा. डिस्क्रिप्शनमध्ये एस पी ॲग्रोचे सगळे डिटेल्स दिलेले आहेत की त्यांची मॅन्युफॅक्चरिंग युनिट कुठं आहे, तुम्ही कोणाशी कॉन्टॅक्ट करू शकता, या मशीनची किंमत किती आहे, त्याचं मेंटेनन्स काय काय आहे, हे सगळे जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही त्यांना डायरेक्ट संपर्क करू शकता. पण शेतीमध्ये शेती सुखकर झाली पाहिजे, कमी खर्चात झाली पाहिजे, कमी रसायनांमध्ये झाली पाहिजे, उत्पादनं वाढले पाहिजे आणि शेतकऱ्याच्या खिशामध्ये जास्तीत जास्त नफा राहिला पाहिजे. याच्यासाठी फार्म डीएसएस नवीन नवीन प्रयोग करत राहत आहे. यावर्षी कांद्यातला हा एक नवीन प्रयोग केलेला आहे. आम्हाला गॅरंटी की आम्ही हा सक्सेसफुल करू. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि आणखी तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल ती पण तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता, ते पण तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाठवणार आहोत. आणि अशीच माहिती सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे. Thank you so much शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.